राजर्षी शाहू महाराजांचा समतेचा विचार आणि दूरदृष्टी महत्त्वाची होती. सत्ता आणि संपत्ती त्यांनी सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी वापरली. शिक्षणापासून धर्मव्यवस्थेपर्यंत आणि सहकारापासून विविध कलांना प्रोत्साहन देण्याची त्यांची भूमिका आजच्या लोकशाही व्यवस्थेत स्वीकारण्याची गरज आहे, असं मत प्राचार्य डॉक्टर टी एस पाटील यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील व्याख्यानात ते बोलत होते. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनी, प्रबोधन वाचनालय आणि वृत्तपत्र पत्रलेखक संघ यांच्या वतीनं शाहू जयंती निमित्त व्याख्यान झालं. प्राचार्य डॉक्टर पाटील यांनी आजच्या संदर्भात शाहू या विषयावर आपले विचार व्यक्त केले. राजर्षी शाहू महाराजांचं जीवनकार्य, समतेसाठी त्यांनी केलेलं काम आणि त्यांची दूरदृष्टी यामुळंच Kolhapur संस्थान वेगळं ठरलंय. सव्वाशे वर्षानंतरही शाहू महाराजांचे विचार आदर्शवत असल्याचं नमूद करत शाहू महाराजांचे समतावादी विचार समाजाला गरजेचे असल्याचं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. राजर्षी शाहू महाराजांकडे समाज सुधारक म्हणून असणारी क्रियाशीलता होती. माणसाचा माणूस म्हणून विचार करून त्यांनी सामाजिक न्यायाची मुहूर्तमेढ रोवली, असं प्रांताधिकारी चौगुले यांनी नमूद केलं. यावेळी समाजवादी प्रबोधिनी आणि वृत्तपत्र लेखक संघाच्या वतीनं झालेल्या पत्रलेखन स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला जयकुमार कोले, माजी आमदार राजीव आवळे, प्रसाद कुलकर्णी, दीपक पंडित, अनवर पटेल, पांडुरंग पिसे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.